मी काय म्हणतो, अरे तुला तर नाही म्हणतो कामाची, पण तुला लय हौस आहे.
हं.
आता हे शिरपतराव आणि सुखदेवराव आहे ना, त्यांना सांगितलं होतं बा, त्यांनी निरोप पाठवला म्हणे आम्हाला कामाला पाहिजे बाई.
करूया, बघू तिथं काय काम आहे काय नाही. हं. हं. हं.
पण त्यांना आता मग चला, मी त्याला सांगतो आम्हाला दोघांना ठेवून घ्या म्हणून, नाही का?
हां हां.
दोघे राहू म्हणजे आपल्याला टेन्शन नाही.
हां चालेल ना, आपण दोघं जण करून घे जाऊ.
हा मग काय, कारण तू एकटे राहिल्यापेक्षा पुन्हा मला तुला सोडायला येण्याचे, त्यापेक्षा आपण दोघं बी करू.
है ना? मग काय? हां. हां.
मग ते जर म्हणले नुसते बाईच पाहिजे, मग थोडी पंचायत होईल बुवा.
पण काय काम आहे काय माहिती?
त्याला असेल जे असेल ते असेल, तुला हौस आहे दुसरीकडे काम करायचं. तुला म्हणलं काय करू नको करू नको, तू म्हणे चला तेवढे दोन पैसे येतील, मग ते पेमेंट जास्त देणार वाटतं.
हां बघू बा. बघून घेऊ ना मग.
मग चालेल ना.
असलं तुम्ही पण तिथं काय असलं तुम्ही पण काम करायचं, मी पण काम करेल. आपण दोघं जण करू.
चालेल. हा इकडं सांगितलं ना, चल बरं जाऊन पाहू बरं.
हो हो चला. हं.
हा दिसत्या बरं का, दोघं जण दिसत्या.
व्यवस्थित विचारून घ्या.
हां
मी काय म्हणतो सुभानराव, ते येणार होते ना ती एक बाई
येणार होती म्हणजे जाणार होती का इकडं आपल्याला?
इकडं आपल्या कामाला येणार होती, मग दिवस भरले नाही, मला वाटलं दुसरीकडे कुठं कामाला आहे का तिकडं.
हा नाही नाही, अरे कामच त्यांना भेटत नव्हतं.
हां
पण म्हणलं आमच्याकडे जर आल्यावर ना काम दे येणार होते, पण काय येईना का हं?
काम आहे काम आहे काम आहे काम आहे काम आहे येते ना. त्याला गरज येते.
येतील मग.
राम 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 शिरपतराव.
राम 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 राम. हां
ये काचा आवाज येतो याच्यात? राम राम का काय? हं?
बस. ये शुभमराव आहे आणि मी शिरपतराव.
हां ये इकडे. हा का?
बरं मी काय म्हणतोय, हे आले बरं का.
नाही हे काय, अच्छा सुभानराव आहे का?
हा
अरे मग आपल्या ऐकण्यात गल्फत झाले का ना अंजली?
म्हणजे
हं.
आपल्या हां ते
तुम्ही काय ऐकलं होतं?
बाहेरचं नाही नाही
सुखदेवराव ऐकलं होतं.
नाही नाही नाही.
बाहेरचे माणसं आले का त्याला शुभमराव म्हणते आणि गावचे म्हणते त्याला काय म्हणते?
सुभानराव. हां हां सुखदेवराव असं काहीतरी म्हणतो.
हां नाही नाही, ते काही म्हणू हे जे चालू आहे ते नको ना बाबा, खपल्या काढू, आपला व्यवहार करून घे.
नाही नाही सुभाने म्हणते त्याला, सुभान.
सुभान, आज सुभान आहे का?
हां म्हणजे चालू चालू.
ते विचारा ना.
हा ते आम्हाला निरोप भेटला होता बा, म्हणजे तुम्हाला ते बाई पाहिजे असं काहीतरी म्हणत होतं.
हां पाहिजे हो
हो मला बाई
हां पाहिजे ना?
बरं का, पाहिजे पाहिजे. हं.
बरं मग आम्ही दोघं बी आलो आता, आम्हाला दोघायला काम पाहिजे होतं.
नाही तुम्हाला भेटेल ना याच्याकडे.
नाही, मा का फक्त एकाच बाईचं काम आहे, माणसं काम नाही.
अहो यांना बी लावून घ्या ना कामाला, आम्ही दोघं जण करू ना.
मला आहे ना एकावच्या दोन बाया चालते पण माणूस एक चालणार नाही.
एक काम कर बरं का, तुझ्याकडे काम जास्त आहे.
पण मला आहे ना काम आहे, मी मान्य करतो, पण मला ना डबल बायाच चालत, माणूस नाही चालत.
हं? मग असं करू आपण, तू मंत्री बरं का, आता तू मन वळालं, मी म्हणलो का तू आत्ता ह्या पाहुण्याला आपण साडी नेसून दोन बाया करून घेऊ.
माझी
नाही हो, मी काय साडी नाही नेसणार मी. नाही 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 साडी बिडी काय नेसेल मी?
अहो काम भेटण्याकरता तर
नाही हो, शक्यच नाही.
तुम्ही दुसरं काम वगैरे लावा ना, साडीचं काय विषय आला?
हा तुम्ही माणसाचं काम करायला लावा ना.
तुझ्याकडे राहू दे मग.
साडी नेसो, इजार नेसो, नाही तर बोंगलं तंगाड कामाला. बाई नाही ना, बाई ठेवतो माझ्याकडे.
नाही बोंगळं बी नाही राहणार मी. हा.
हं.
मी काय म्हणतो, ते येऊन नाही आलेच आहे.
हं. हं.
बाई मा करावं दे आणि हा गडी तुला करावं दे.
हं. ती काय मला काय कुस्ती खेळायची का त्याच्याशी?
नाही खुश तिथं नाही काय कळायची शुभमराव पायी माझ्यावर खुर्चीकडे तुमची.
मग हं, ते. अरे नाही नाही, खुर्ची होती होय.
हां
एक काम कर.
बाई, तुम्ही किती घेते आणि यांना किती देते
हां.
काय?
पेमेंट?
अहो माझा नवरा स्वतः आलेला आहे, मी इथं.
असू दे, आम्ही कुठं म्हणतो तुमचा नवरा नाही.
हां.
या बा असं आहे ना, जर दोन्ही मिळून जर तुम्हाला ठेवायचं असलं तर 25,000 रुपये महिन्याला,
हं. हं?
आणि ये ये एकटी बाई ठेवलं
मग ते 30,000 रुपये.
हं?
30,000.
हा, मला डबल चक्कर होतो ना मग.
तुम्ही माझ्या नवऱ्याशी बोलून घ्या काय बोलायचं आहे तर.
तिला एकटीला ठेवायचं, आम्हाला दोघांना ठेवलं तर 25,000 रुपये, तिला एकटीला जर ठेवलं तर 30,000 रुपये. कारण मला डबल चक्कर होतं ना, ते पेट्रोल वाढतं ना मग.
नाही तुम्ही नाही आले ते चालेल ना.
आपण मग ते यावं जावं लागतं ना, तिला सोडायचं आणणार.
नाही आता आता आम्ही बाई ठेवली का ते आम्हाला ठेवून घेतो, सगळं आम्ही करतो, खाण्यापिणे जेवण सगळं करतो.
हा हा का? नाही पण मग मला तिच्याशिवाय झोप येत नाही, मला तिच्याशिवाय झोप येत नाही.
हं? तुम्हाला एक आयडिया सांगतो, गोदरीची वेळ कुठे करायची, झोप जायचं.
हम्म.
फोटो काढून असा मोठा घ्यायचा ना.
अहो कामाचा विषय बोलायचा त्यांना.
मग आता ते म्हणून राहिले इडच ठेवून घेतो, मला तुझ्या हातून झोप येत नाही.
हां. इथं का बरं ठेवून घ्यायचं काय?
हा
बाई आता काय गेलं तर मावर 2-3 तास होत नाही,
हम्म?
हा हा.
काय?
मग जेवण खावण,
म्हणजे?
हा हा, जेवण खाणं
हां.
मग त्याच्यानंतर आंधळपुढे तुम्ही कुठं जाणार आहे? तुला माहिती आहे मी
नाही मग त्याच्यामुळंच ना मग ते 5,000 वाढवले ना, ते पेट्रोलसाठीच वाढवले मग मी.
हां.
सुबाने, तुला माहिती आहे मी किती जमाजमाना करतो.
अरे ते जात आहे ना, आपण बदलून टाकून तुला 5 मिनिटात मी करायला आहे.
हा ते काय बोल राहिले, हा ते काय म्हणते?
ते माहिती हात पडले मला जेवता येत नाही ना पटापटा.
त्याचे जर दात बसवले ना पटकन करील तू.
आता तुम्ही बघा बरं.
अच्छा अच्छा, ते जेवणाचा विषय चालू आहे का?
जाऊ ना तू चालेल.
बरं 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 बरं.
बरं तू एक काम कर, ए
हा मी जातो बाहेर घेऊन तो.
हम्म?
इडे इडे बसतं खरं हाय ना.
हम्म.
हा 3 तास करीत नाही, माझा 10 मिनिटात होते. तर अगोदर माझ्याकडे द्या काम,
काय काच का?
जेवायचं.
अच्छा,
बरं बाई, रोजानं म्हणलं तुम्हाला कसं चालेल?
तुम्ही माझ्या घरच्या माणसाला विचारून घ्या, मी काय बरं आणलेले आहे जोडीला.
रोजाना ना मी बायकोला ठेवीत नाही, महिन्यानं डायरेक्ट.
बरं नाईटवर
नाही, रात्रीचं रात्रीचं काम नाही करते.
नाही, नाईटच्या कामं नाही करते आम्ही.
रात्रीचं आहे ना, ते रात्रीचं काम नाही करीत.
आम्हाला तर खरे नाईटला बाय लागत होती.
नाही नाही, नाईटला नाही, नाईटला मला आम्हालाच म्हणजे ते नाईटला जर काम दिलं ते बारीक होऊन जाईल ना.
नाईटला जायचं ना अजून 5,000 वाढून घ्या.
हं. नाही नाही,
काय काम आहे असं तुमचं आलं नाईटला डेला?
बरं नाईटचं काय काम आहे, आम्ही दोघं येतो लागलंच तर, दोघं येतो लागलंच तर.
मग काम काय आहे ते तर बोला.
ए 5 नको वाढू, 2,500 मी वाढितो अजून, पण नाईटला मस्त दोघांना.
तुम्हाला नाईटला पाहिजे.
तुम्हाला नाईटला पाहिजे.
पैसे वाढून वाढून देत आहे ते दोघं जण, पाहिलं का?
तुम्ही किती वेळ वाढवलं तरी मी नाईटला तर पाठवणार नाही.
का बरं का बरं?
नाईटला नाही पाठवणार.
माझ्या नवऱ्याला झोप लागत नाही माझ्याशिवाय.
अहो, झोप नाही येत ना मला त्याच्याशिवाय.
अहो तुम्हाला लावून देऊ सुई आम्ही जरा.
हा, झोप लागत नाही.
हा
तुम्हाला झोपण्याचं नाही येत ना, तुम्हाला 2-4 दिवस हा नाही तुमच्याकडे झोपायला.
हा नाही नाही, मला ती असल्याशिवाय झोप येत नाही ना.
एक काम करा ना, तुम्हाला आहे ना प्युअरची 90 90 90
हं. हं. हा 90 काय 90 काय भानगड आहे?
झोपाय करता म्हणजे ना एक गोळी,
हां
तिचं नाव 90, म्हणजे रात्री चालते ती, आरामशीर झोपून घ्याल गोळी खाली.
बरं. हा का? बरं तू येशील का मग नाईटला यांच्याकडे कामाला येशील का?
बरं मी काय म्हणतो, तुम्ही दोघं राहील ते चालेल, पण तुम्हाला घरात नाही येता येणार, तुम्हाला बाहेरच बसावं लागेल.
हां
हा.
का बरं?
का बरं?
माझा नवरा आहे, तो घरात येईल, दारात येईल, कुठं बी येईल.
पण मला रातभर करावं लागत.
काय?
खावा
अच्छा खावा करते का?
कंपनी आपली ना,
हा का? अच्छा खव्याची कंपनी.
घरात कंपनी आहे का?
बायला रातभर. हां, बायला रातभर हलवायला लागेल.
काय?
दूध दूध दूध.
ते गोटा दूध आटवतो ना आपण,
हा का? हां
हां,
ते जर जळालं तर मग.
नाही तर घट्ट झालं का तुम्हाला तुम्ही जेव्हा आटपलं तेव्हा तुम्ही बायला सुट्टी.
हम्म. राहिलं पण मग ते रात्रीचं नाही करीत ना हो. प्रॉब्लेम तो आहे ना.
येस तो नाही आता लाईटची शेगडी.
पाहुणे आता खरं सांगू तुम्हाला, तिला आहे रात आंधळ, तिला रात्री दिसत नाही.
मग तर लय भारी काम, मग ते एकच नंबर काम झालं.
हा, टेन्शनच नाही, जमलं.
कस काय?
आमच्या इकडे एवढं फोकस आहे मोठ्याल्या.
हा.
आपण तिला दिसतच नाही, फोकस लावणे तुम्ही काय दिवस बुडला तर तिची नजर बंद.
संध्याकाळचे नजर बंद.
हा
बाई चापू चापू तर करते तसं तुला.
नाही नाही
चाफू नाही जमणार नाही का तिला दिसतच नाही, डायरेक्ट असं असं धरून चालला तर तिला धरून चालला आता.
मी नेऊन तिला बट बट नेऊन टेकून दिली असती.
नाही ना मग ते पंचायत होईल ना.
नाही, संध्याकाळचं तर जमणारच नाही.
बरं मग दिवसांनी करतो तुम्हाला.
दिवसाचं करता येईल, फक्त आम्ही दोघं जण येत जाऊ.
हा दिवसा म्हणलं. हा
माझ्या नवऱ्याला बी काम द्या.
पर बाई नवरे आला तरी त्याला मी घरात घेणार नाही.
का बरं?
फक्त त्या बटी एकच माणूस आला.
हा का?
हां,
नाही मी
अहो, मग असं छोटं मोठं काम देऊन टाका. म्हणजे
तुम्ही मला बाहेर काय काम द्यायला लागलं असं हात उचल.
नाही बाहेर काम करायचं यानं काय बाहेरचं काम
आम्ही दोघं नवरा बायको येत जाई.
हे
यानं काय काम पडेल.
हा का? बरं चला तुमचं वाला करून द्या जाईल मी बाहेरचं.
ठेव ना, ठेव ना म्हशीवाळा देवाल्या, म्हशीवाळा ठेव,
हा चालेल, काय हरकत नाही, म्हशी वळेल ना.
म्हशीवाळा ठेव.
मग
एक काम कर, बदली करून टाकू आपण.
हं.
काय
तू 8 दिवस काम बंद ठेव, मावाला होऊ दे आधी,
तुमचं काय?
कामच आहे.
अरे भाऊ, लोक तोंड कोडतील माहिती, तोंड लोकांच्या हातात द्यायला लागतं रोज गोळीच्या गोळ्या अशी
मग एक काम करतो.
तुम्हाला गोळे येतात का?
खाव्याचे.
अच्छा, तुम्हाला काय येतात?
हा
हॉटेल आपला रतीब लावले ना,
टेंगळं?
हा हा हा.
याचे गोळ्याचे गोळे देतो आम्ही.
अहो तुम्हाला गोळे येतात आणि यांना टेंगळं येतात का?
नाही,
नाही नाही नाही, खव्याचे गोळे.
हां.
गेंडसे
अच्छा खव्याचे
अच्छा,
गेंडसे.
गोळे हा, ते गोळे देत असतील ना. हा
हां हां हां.
गोळा प्रत्येक आठवड्याला दोन दोन गोळे देतो आम्ही.
बरोबर बरोबर. हो
दोन दोनच घेता, जास्त नाही देत का?
नाही बरं मला एक सांगा, आता बाई एकच आहे.
बाय तुम्हाला बनवते ना गोळे.
नाही येत ना मला, तुम्हाला सांगावं लागेल.
मग आता
आपलं पण नाही भाऊ, एक काम कर, आपल्याकडे याची गुळाची शेंगोळे आहेत ना, ते गोळ्यापेक्षा लांबलचक राहत्या.
दुई हातानच, दुई हातानं गोळे बाळा.
नाही ऐका ना सुभानराव, तिला जर तुम्ही शिकवलं ना,
हं. हं.
हां.
तिला जर दाखवलं करून तर मग ती करेल.
ऐका, हिला शिकवाय मला 8 दिवस लागते.
हा मग काय हरकत नाही.
हं.
8 दिवसात मी काही काही देणार नाही.
नाही नाही, बिना पैशाचं नाही, बिना पैशाचं नाही,
हं?
8 दिवस फ्री शिकायला पाहिजे.
बिना बिना पैशाचं कसं केलं? कारण आता तिथून इकडे यायचं म्हटलं तर मला पेट्रोल लागणार आहे, तिला खायला बी लागणार आहे ना.
बरं निमा रोज देईन, निमा रोज.
हा काय करते?
हं. शिरप्या शिकायला कुठं 8 दिवस लागा का कातड्या?
पण आपण दोघं जण बरोबर होतो ना.
हं?
बरं एक काम करा, तुम्ही दोघायला शिकवा आम्हाला.
हा, यांना बी लावा ना. असं.
नाही ना, ते माझ्या हातानं.
हां
मी काय म्हणतो बाई,
कसं आहे, माझ्या नवऱ्याला माझ्याशिवाय करमत नाही
हम्म
नाही बाई, तुम्हाला काही म्हणलं,
आणि माझ्याशिवाय माझ्या नवऱ्याला करमत नाही. आम्हाला एकामेकाला.
हम्म.
हां.
एकदा सुरू जर केलं तुम्हाला 3 तास हलवायच लागेल.
हा
काय?
तो झारे
हा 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 तुमचं त्या हा बरोबर.
आणि हालून हालून तुटून गेला मग तो जाऱ्या.
नाही तुटत, तुटत नाही, तुटत नाही,
नाही
तुटत नाही.
नाही.
तुटत नाही. लय निभार, लय निभार दांडी माग, अशी
हे बाबा,
निबर आहे का?
अशी दांडी माग.
होय शिरपतराव, 3 तास हलवायचं म्हणलं, बाईचे मनगट राहतील का ठिकाणी हो?
अहो तुटून बी जातात ना हो.
पैसे काय द्यायचे?
हलवायचे.
हम्म.
मी पेपरला जाहिरात दिली, मला बाय हव्या
हां.
कामाला.
हलवायला
बरं ते माणसाला नाही जाणार का?
नाही ना,
बाईच पाहिजे का?
माणसाला नाही तिकडे तिकडे धोरा पैसे सण नाही होत, बायला सवय राहते, सण करते बाय.
अच्छा म्हणजे बाई सण करते बा. हा ते बरोबर त्यांचं म्हणणं.
मग
बरं मग एक काम करतो, आमच्याकडे 2 बाय आहे, त्यांना काही नवरे नाही, एक ठकीन एक बकुळी आहे,
करा, दोन करा. हं. हं. हं.
तीनना घेऊन येतो.
त्यांचे काही नवरे बिवरे नाही त्यांना. मग त्यांना तुम्ही रात्रीचं ठेवा नाही ते दिवसा ठेवा, मग त्यांना सांगतो मी.
दिवसाचा ठेवा. पण हे माझा नवरा म्हणे.
तुम्ही उपाशी मारायला याचं काय?
नाही आम्ही पाहतो दुसरं काहीतरी व्यवस्था लावून घेतो.
हो.
हं?
बरं मी काय म्हणतो बाई, बरं जाऊन दे, तेवढं दोन बाई द्या आम्हाला गठून, दोघांना दोन,
हं.
काय?
तेवढं बाय गठून द्या म्हणलं.
हा कामाला ना, हा हा देऊ देऊ कामाला देऊ कुठं.
हां,
हा, पहिल्या महिन्याचा पगारही तुम्ही दिला तरी चालेल.
हा
हं.
म्हणजे?
म्हणजे आम्ही तुम्हाला देऊ, तुम्ही त्यांना द्या.
हा हा
हा
हा, अच्छा.
हा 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 मी तेच म्हणलं त्याला, मग तुम्ही काम करून घेशाल.
माझी तुमची म्हणून ठेवा बघा.
हा.
हां हां.
बाई ठेवलं राहील मला.
तुम्हाला माझ्या नवऱ्याला बाई ठेवायला लावून राहिले का?
हा
नाही नाही, तुमची म्हणून ठेवा,
हं.
मा अच्छा ओळखीची का?
ओळखीची ओळखीची ओळखी ओळखी
हा ओळखीची.
हां.
हा मग मग चालेल, मग चालेल.
चावटच दिसताय लोक बरं का आपल्याला.
नाही चावट म्हणून काही नाही.
हं. नाही, हा आहे पण मी नाही.
नाही का?
हं. त्याच्या इतका नाही, मी जास्त आहे जरा.
तुम्ही दिसण्यावरून तर लयच
बरं एक बरं आता आम्ही येऊ कारण हे बा तुमचं काम काय आमच्या लायक नाही आहे.
हं.
बरं मी काय म्हणतो, नाही त्या भेटल्याच तर आम्ही दोघं म्हणजे हिला ठेवतो एकटीला.
हा म्हणला
का बरं?
दोघ नाही ना तिला जमणार
मग आता नाही भेटलं
नाही नाही नाही.
नाही एवढ्या वेळ.
डबल पेमेंट घ्या ना, डबल पेमेंट घ्या.
हा
डबल. हा.
नाही नाही, नको.
ऐक ना, डबल पेमेंट देऊ राहिले ना.
एका का दिवस पळे, एका रात पळे.
नाही बरं असं करीत जा, ज्याच्याकडे रातपाळी असेल ना.
हं. हं.
मी काय म्हणतो, ओ मावाला हलवायचं आहे ना,
अहो तुम्ही का बायकोची भाड खाताय का? त्यांना क्लिअर क्लिअर बोला ना.
हा
ते मावर दिवसा करा
ते पा.
हा
आणि यांचे शेंगुळे ना हे रात्रीचे केले तरी चालते. त्या काय आज पेट घ्यायचं अंदाजे चोळायचे त्याला काय रात्रीचे.
ते पा.
मग असं करतो ना मग यांची शंभूळी रात्रीची मी बनत जातो ना मग.
नाही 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 नाही,
गडी माणसाचं नाही हो.
मी शिकाल नाही, शिकाल नाही मी.
तुम्ही ना शेंगुळे चपटे करून टाकशाल चपटे.
हा का?
हम्म.
चपटे होतील.
नाही हा मग हात नाही बरं आहे.
नाही नाही, चपटे होतील. आणि दुसरं एक आहे का शिंगोळे करता करता आवाज आला पाहिजे ना हो.
तुटून जाईल.
हा कसा?
हम्म.
बांगड्यांचा.
हा म्हणजे ते बांगड्याच्या नावाचं काय संबंध?
हं? लय मोठा संबंध आहे.
ज्या बाईच्या हाताना शेंगोळ्या केल्या ना लोक आवडीने घेतात आणि माझ्या हाताना ना ती घेते नाही ना.
हा.
बरं नका मग आम्हाला कामच नका तुमचं आलं.
नको आपल्याला, चला.
मग पाहून द्या.
हा हा त्या दोन बाय आहे ना ते तुम्हाला देतो.
पाहून.
बरं येऊ का मग मी?
हा, पण एक काम कर ना, असा एक करार आता ह्या दारात आल्यावर काहीतरी केल्याशिवाय जाता येत नाही व्यवहार.
नको का? हा हा
हां, आणि त्याच्यात एक अट्टाशी आहे का जर त्या नाही मिळाल्या तर तुम्हाला झक मारून ती एक का होईना तुमची आमच्या दोघांच्या ताब्यात द्यावाच लागेल, तर घराच्या बाहेर जाता येईल.
हा काय नाही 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 असं थोडीच आहे.
काय संबंध?
आता आपण
तुम्ही तुम्ही एवढं
काय संबंध?
कुठं करार काय
माझा
बोलता
केलं
नवरा का तुम्ही असं समजले का कुळा?
नियम आहे आमचा.
तुम्हाला इथून उचलून बाहेर फेकल.
नाही खोळा अरे हातही त्याला केलं ना तो का ना खोळा.
बरं का? एक काम करा आता, मी काय बोललो
हं,
लय लय बिल झालं.
आता आम्ही त्या बाया देत होतो ना, आता काही संबंध नाही आम्हाला, तुमचं कामही नको आणि काहीच नको.
हं, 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 हं.
बरं का?
आलेली संधी सोडू नका.
नाही नको आम्हाला तुमची संधी नका आणि पैसे नका आणि काम नका. कोण रिकामं तुमचं रातभर हालीत बसायला?
हा.
ते बी बाई माणसं ना हलवायचं.
पैसे देतो ना पैसे.
हा नाही नाही पैसे द्यायचे मग तुम्ही काय बी सांगशाल का? अरे बाबा चल.
चला.
नाही नाही नका तुमचं काम नका, बसा तुम्हीच हालीत बसा तुमचं.
हो मी काय म्हणतो तुम्ही
हा
काहीच बोलू नका आता.
एवढं काय चाललेलं की ताना ताना.
अहो तुम्ही हलवायचं म्हणत्या आणि
नाही, हलवायची काही गरज नाही आहे, पण
बायलाच ठेवायचं म्हणत्या. हा
एक काम करा, ऐ
कमीत कमी शेंगोळे तयार
हा
ऐ शिंगाणराव, ऐ
जर झाले ना.
हं.
तू याला घेऊन जाय, मी जातो बायला घेऊन.
हं?
करू त्यांना काहीतरी आपण.
नाही नाही आम्हाला तुमचं कामच नको. मा
नको आम्हाला काम
अहो
बायकोला नका.
नकोय.
चहा पाणी करतो ना काहीतरी.
हा हा चहा पाणी करायचं तर करायचं, गावात चला मग.
नको. हा चला.
ते वेगळंच हे किस्सा दिसतो.
चला.
चल
त्यांना चहा पाणी कसं?
हो चहा पाणी.
चला गावात चला.